हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात रोजगार हमी योजनेतून सिंचन विहिरी, गोठे आणि अन्य विकास कामासाठी मंजूर अनुदान रखडले असल्याने शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहे. 4 महिन्यांपासून मस्टर आणि कुशलची बिले रखडली असल्याने शेतकऱ्यांना योजनेचा फायदा मिळत नाही. शेतकऱ्यांनी शासनाकडे तत्काळ कारवाईची मागणी केली आहे. 15 एप्रिल रोजी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश युवक सरचिटणीस परमेश्वर हिंगोली यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केले.
नमस्कार, मी परमेश्वर इंगोले. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यामध्ये गेल्या बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांनी रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून गायगोठे असतील, विहिरी असतील, फळबागा असतील या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून केल्या. पण या योजना राबवत असताना शेतकऱ्याकडे कुठल्याही प्रकारचा पैसा नसताना शेतकऱ्यांनी लोकांकडून उसनवारी घेऊन पर्यायी व्याजाने पैसे घेऊन सुद्धा गायगोठे उभारले, विहिरीचे कामं केले, त्यानंतर फळबागा उभारल्या. पण गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून जे काही MRGS रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जे काही कुशलची बिलं आहेत ती बिलं त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती न पडल्यामुळं शेतकऱ्यांवरती उपासमारीची वेळ येत आहे. कारण की त्यांनी लोकांकडून घेतलेल्या पैशातून गायगोठे उभारले, शेततळे उभारले, त्यानंतर विहिरी उभारल्या, त्यानंतर फळबागा उभारल्या. पण त्यांच्याकडे पैसा नसताना सुद्धा त्यांनी लोकांकडून पैसे घेऊन कामं केली. पण अद्यापर्यंत 1 ते 1.5 वर्ष झाले की या शेतकऱ्याच्या खात्यावर कुशलची बिलं पडले नाही. त्यानंतर रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जे काही त्यांना मजुरीचं काम मिळते, या मजुरीने काम करणाऱ्या लोकांना मजुरीसुद्धा गेल्या 3 ते 4 महिन्यापासून मिळत नसल्यामुळं मोठ्या प्रमाणात सेनगाव तालुक्यामध्ये सर्व शेतकऱ्याची मोठ्या प्रमाणात हेळसांड होताना दिसून आहे. माझी राज्य सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर MRGSचे जे काही कुशलचे बिलं असतील किंवा रोजंदारीवर काम MRGSमध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांचे रोजदारी असतील हे लवकरात लवकर त्यांना देण्यात यावी, जेणेकरून त्यांची जी काही होणारी हेळसांड आहे आणि आर्थिक टंचाई ती दूर होण्यासाठी मदत होईल.
maharashtra TV24 करिता गोपाल सातपुते, हिंगोली.